नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. लाडकी बहीण योजना यशस्वीपणे राबवल्याबद्दल महिलांनी बांधली मुख्यमंत्र्यांना राखी. Rotary Club of Thane Hiranandani Estate लिजंडच्या वतीनं वेगळ्या पद्धतीनं स्वातंत्र्य दिन साजरा आणि जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना यशस्वीपणे राबवल्याबद्दल राज्यातील महिलांनी सह्याद्री अतिथीगृहाच्या पायऱ्यांवर एकत्र येऊन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना राख्या बांधल्या. या भावनिक क्षणात महिलांनी आपल्या लाडक्या भावाला ओवाळलं आणि त्यांनी दिलेल्या आर्थिक मदतीबद्दल मनापासून आभार मानले. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना राज्यातील महिलांसाठी, विशेषतः आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी सुरू करण्यात आलेली योजना आहे. या योजनेच्या अंतर्गत महिलांना आर्थिक मदत, शिक्षणासाठी सहाय्य आणि अन्य सामाजिक लाभ मिळवून देण्यात येतात. त्यामुळे महिलांचं जीवनमान उंचावण्यास मदत होते. आजच्या या अनोख्या कार्यक्रमात महिलांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना आपला भाऊ मानून राख्या बांधल्या. त्यांनी या योजनेतून मिळालेल्या सहाय्यामुळे त्यांच्या जीवनात आलेल्या बदलाची जाणीव व्यक्त केली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील या प्रसंगी उपस्थित महिलांसोबत संवाद साधला आणि त्यांना पुढील काळातही अशा प्रकारच्या योजनांचा लाभ मिळवून देण्यासाठी आपली वचनबद्धता व्यक्त केली. हा कार्यक्रम राज्यातील महिलांच्या विश्वासाचा आणि त्यांच्या मुख्यमंत्रीप्रती असलेल्या आस्थेचा प्रत्यय देणारा ठरलाय. Rotary Club of Thane Hiranandani Estate Legend यांच्या वतीनं अनोख्या पद्धतीनं स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला. या खास प्रसंगी हिरानंदानी इस्टेट परिसरातील गरजू मुलांसाठी आधार चरित्रपर ट्रस्ट येथील मंदिरामध्ये भोजनाचं आयोजन करण्यात आलं होतं. या उपक्रमामध्ये परिसरातील सुमारे पाचशे गरजू मुलांनी सहभाग घेतला. रोटरी क्लब ठाणे हिरानंदानी इस्टेट लिजंडच्या वतीनं समाजोपयोगी विविध कार्यक्रम राबवण्यात येतात. त्यामध्ये वृक्षारोपण, आरोग्य तपासणी शिबिरं, रक्तदान शिबिरं यासारख्या उपक्रमांचा समावेश आहे. संस्थेमध्ये सुमारे अडीचशे सदस्य असून परिसरातील गरजू आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी वेळोवेळी विविध उपक्रम राबवले जातात. स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधत क्लबनं आयोजित केलेल्या भोजनाच्या उपक्रमात मुलांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. या उपक्रमाचं मुलांनी मनापासून कौतुक केलं. रोटरी क्लबच्या या यशस्वी उपक्रमामध्ये अध्यक्ष निलेश दहिफुले, क्लब सचिव रचिता मुलखी आणि क्लब खजिनदारांनी विशेष परिश्रम घेतले.
पंधरा ऑगस्टच्या पूर्व स म्हणजे संध्येला लहान मुलांसाठी काय स्तुत्य उपक्रम आहे, त्याच्या मागची संकल्पना काय आपली?
संकल्पना अशी आहे, मी president Rotary Club of Thane Hiranandani Legends. आमच्या मनात आलं की देशासाठी बरेच जण लढले, बरेच जण अमर झाले, तर त्यांच्या आठवणीने लहान मुलांसाठी काहीतरी कार्यक्रम करावा. तर लहान मुलांसाठी काय कार्यक्रम करावा, तर अन्नदान हा सर्वश्रेष्ठ दान आहे, म्हणून मग आम्ही अन्नदानाचं ठरवलं. आज कमीत कमी चारशे पाचशे मुलांचं अन्नदान करण्याची इच्छा आहे, बाकी सद्गुरूंची इच्छा.
याच्यापुढे काय उपक्रम असेल रोटरीतर्फे?
रोटरी बरोबर आमचे बरेच उपक्रम आहेत, जसं ब्लड डोनेशन कॅम्प आहे, गुड टच बॅड टच आहे, पॅडियाट्रिक हार्ट सर्जरी आहे, टी बी लो टी बीवाल्यांसाठी जे काय त्यांना धान्य लागतं, पौष्टिक धान्य लागतं, ते आमचं पुरवठा आहे आमच्या क्लबतर्फे. आम्ही शंभर शंभर परिवाराला ह्याच्यात हे दत्तक घेतलेलं आहे टी बीच्या रुग्णांसाठी हाय प्रोटीनचं जेवण देण्यासाठी.
सर, किती मेंबर्स आहे आपले या याच्यामध्ये आणि किती मुलांना सध्या किती मुलांनी भाग घेतला आहे?
या आता सध्या आतापर्यंत दोनशे सव्वा दोनशे मुलांनी भाग घेतलेला आहे. बाकी संध्याकाळपर्यंत लोक येतीलच. चारशे पाचशे जणांचा अंदाज आहे आमचा.
Thank you sir.
यांचं पण एक घ्या ना.
हाँ, ठीक.
हाँ, हिंदी में बोल.
मैम, आज फिफ्टीन अगस्त इंडिपेंडेंस डे है, आपने शाम के बच्चे के लिए बच्चों के लिए क्या ये किया है, इसके पीछे आपका क्या सोच है मतलब?
अ, हम रोटरी से है और रोटरी बहुत बड़े लेवल पे लोगों के लिए कम्युनिटी सर्विस करता है और उसमें एक एरिया जो है खाना देना लोगों को. तो हम बहुत खुश है कि हम ये उनका जो कार्य है, हमारा जो रोटरी का कार्य है, बहुत बड़े वे में कर रहे हैं. अराउंड थ्री फिफ्टी फोर हंड्रेड बच्चे हैं जिनको खुशी से हम दे रहे हैं और वो खुश होके खा रहे हैं. तो अ, स्वतंत्रता दिवस पे ये खाने के लिए भी जो प्रॉब्लम होती है, उस पे उससे फ्रीडम का हमारा सोच है. Thank you.
Thank you.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार, पालकमंत्री शंभूराज देसाई आणि जिल्ह्यातील इतर सर्व लोकप्रतिनिधींच्या मार्गदर्शनाखाली ठाणे जिल्हा प्रशासन विविध योजनांच्या माध्यमातून अतिशय चांगलं कार्य करतंय. यापुढेही जिल्हा प्रशासनाकडून गरजू नागरिकांना जास्तीत जास्त योजनांचा लाभ देण्यासाठी प्रयत्न सुरूच राहतील. संपूर्ण ठाणे जिल्हा प्रशासन लोकसेवेसाठी कटिबद्ध आहे, असं प्रतिपादन जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांनी केलंय. भारत देशाच्या अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त ठाणे जिल्ह्यातील मुख्य शासकीय ध्वजारोहण ठाणे जिल्हाधिकारी तथा जिल्हादंडाधिकारी अशोक शिनगारे यांच्या हस्ते ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयावर इथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळेला आपलं मनोगत व्यक्त करताना ते बोलत होते. यावेळेला खासदार नरेश म्हस्के, आमदार संजय केळकर, माजी आमदार रवींद्र फाटक, ठाणे महानगरपालिका आयुक्त सौरभ राव, पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे, जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर डी स्वामी, सहपोलीस आयुक्त डॉक्टर ज्ञानेश्वर चव्हाण, अप्पर पोलीस आयुक्त श्रीकांत पाठक, अपर जिल्हाधिकारी मनीषा जायभाये धुळे, निवासी उपजिल्हाधिकारी सुदाम परदेशी, उपजिल्हाधिकारी सामान्य प्रशासन गोपीनाथ ठोंबरे इत्यादी उपस्थित होते. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा पहिला तीन हजार रुपयांचा हप्ता राज्यातील बहिणींच्या खात्यात जमा झाल्यानंतर ठाण्यात शिवसेना शिंदे गटाच्या वतीनं जल्लोष करण्यात आला. याप्रसंगी महिलांना पेढे भरवून आनंद उत्सव साजरा करण्यात आला. कार्यक्रमात महापौर मीनाक्षी शिंदे यांच्यासह नम्रता भोसले जाधव, पूजा वाघ, विमल भोईर, मनीषा कोंडुस्कर, पूजा जाधव यांच्यासह शेकडो महिलांची उपस्थिती होती. शिवसेना शिंदे गटातर्फे आयोजित या जल्लोषात महिलांनी उत्साहानं सहभाग घेतला.
आणि सरकारच्या या योजनेबद्दल समाधान व्यक्त केलं. महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणाचा उद्देश असलेल्या या योजनेमुळे महिलांमध्ये आनंदाचं वातावरण पाहायला मिळालं.
एकंदरीतच आज मुख्यमंत्री बहीण योजना जी आहे ही त्याच्या योजनेचे पैसे जे आहेत खात्यामध्ये जमा झाले आहेत, काय सांगाल एकंदरीत?
ए बुवा खालती घे. बुवा खालती घे बुवा.
खरं तर आज मनापासून मुख्यमंत्र्यांचे आभार मानायला या सगळ्या महिला भगिनी इथे आलेल्या आहेत. लाडकी बहीण योजनेचा शुभारंभ झाला आणि खऱ्या अर्थाने आज त्यांच्या अकाउंटला काल रात्रीपासून पैसे यायला लागलेले आहेत. आणि त्या महिलांचा जल्लोष बघताय तुम्ही की सरकार नुसतं घोषणा करत नाहीये, तर ते सत्यरूपात आणतंय आणि आज महिलाच्या अकाउंटला तीन तीन हजार रुपये आलेले आहे आणि त्याचा मेसेज त्यांच्या ह्याच्यात मोबाईलमध्ये आलेला आहे आणि तो दाखवण्यासाठी त्या इथे आलेल्या आहेत. तर खऱ्या अर्थाने महिलांना सक्षम करण्यासाठी एक भाऊ म्हणून मुख्यमंत्रीची भूमिका बजावतात, तर महाराष्ट्रातल्या सगळ्या बहिणींकडून त्यांना मनापासून शुभेच्छा आहेत. आणि त्या माध्यमातून मला असं वाटतं की ठाणे जिल्ह्यातले पाच लाख अठ्ठेचाळीस हजार चारशे बावीस लोकांचे फॉर्म एक्सेप्ट झालेले आहेत आणि ते लाभार्थी म्हणून ठरलेले आहेत. तर खरं तर हे सक्षम करत असताना महिलांना सगळ्या गोष्टींची माहिती पण व्हायला लागलेली आहे. महिला सुजाण व्हायला लागलेल्या आहेत, स्वतःचे बँक खाते ते काढायला लागलेले आहेत, डॉक्युमेंट जी पूर्तता नव्हती ती पण त्यांनी केलेली आहेत. आणि बऱ्याचशा महिला अजून पण लाभार्थी व्हायच्या आहेत, कारण त्यांच्या ज्या त्रुटी राहिलेल्या आहेत त्या लवकरात लवकर पूर्ण करण्याचा मानस आम्ही ठेवलेले आहे. आणि महाराष्ट्रातली एकही बहीण अशी राहणार नाही, वंचित राहणार नाही, तिच्या अकाउंटला ते पैसे लवकरात लवकर टाकण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करतोय.
पैसे आले परंतु परत
मला असं वाटतं विरोधकांची भूमिका विरोध करण्याचीच असते आणि त्या माध्यमातून त्यांची ते भूमिका निभावतात, पण खऱ्या अर्थाने नुसतं घोषणा करून न थांबता ही जी संकल्पना आहे ती अंमलात आणली, कारण अंमलात आणणारं सरकार हे पहिलंच आहे. कारण अशा योजना अशा वल्गना बऱ्याच लोकांनी केल्या होत्या, पण खऱ्या अर्थाने आज त्याला मुहूर्तमेढ लागलेली आहे आणि महिलांच्या अकाउंटला ते पैसे आलेले आहेत. आता विरोधक दोन महिन्यांनी इलेक्शन आहेत आणि त्याच्यामुळे गेल्या टायमाला लोकसभेला जे नॅरेटिव्ह सेट केलं होतं की जे संविधान जाणार आहे, त्याचप्रमाणे आता लाडकी बहीण योजनेचे पैसे लवकर अकाउंटमधनं जर काढले नाही तर ते निघून जातील असं संभ्रम महिलांच्या मनात निर्माण करतायत. पण जे संभ्रम तयार करतायत, मला असं वाटतं की सत्ताधारी पक्षाच्या लोकांनी ही जी योजना आणलेली आहे, पण विरोधकांनी आमच्यापेक्षा जास्ती फॉर्म भरलेले आहेत आणि त्यांच्या महिलाच्या अकाउंटला ते पैसे गेलेले आहेत, पण लोकांमध्ये काहीतरी हा फेक नॅरेटिव्ह सेट करण्यासाठी अशा प्रकारच्या काहीतरी घोषणा ते करतायत. तर त्या भूलथापाला आमच्यासारख्या महिला बळी पडणार नाही आणि जोपर्यंत आमच्या मुख्यमंत्र्यांनी अशा सगळ्या संकल्पना केलेल्या आहेत तर ते पूर्णत्वास नेतील ही आम्हाला खात्री आहे.
देशाच्या स्वातंत्र्यासाठी सर्व जाती धर्माचे लोक लढले, पण आज बनावट लोक सत्तेवर आहेत, असं वक्तव्य जितेंद्र आव्हाड यांनी केलंय. एका संघटनेनं काढलेल्या तिरंगा रॅलीत ते आपले मत व्यक्त करत होते.
मुंब्रा येथे झालेल्या या मेळाव्यात स्थानिक आमदार आणि राष्ट्रवादी काँग्रेस आणि महात्मा गांधी यांचे पणतू तुषार गांधी यांनी मिळून ध्वजारोहण केलं. सकाळी बाईक रॅली दरम्यान टिपू सुलतानच्या फोटोवरून गदारोळ झाला. काही नेते आपल्या राजकीय स्वार्थासाठी हिंदू मुस्लिम राजकारण करतात, मात्र मुंब्र्यामध्ये सर्व जाती धर्माच्या लोकांनी शांततेनं राहावं असं ते म्हणाले. मुंब्र्याला दहशतवादी शहर म्हणणाऱ्यांनी मुंब्र्यात राहून सत्याचा विचार करा असा सल्लाही त्यांनी दिलाय. गांधीजींच्या पणतूंनी द्वेषाचा त्याग करून भारताला एकत्र करण्याचा संदेश दिलाय.
स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये सर्व जाती धर्मियांचा तेवढाच योगदान आहे. तुम्हाला कोणा एकाला बाजूला करताच येणार नाही. सभी का खून शामिल है इस मिट्टी में, किसी का बाप का हिंदुस्तान नहीं है.
सर, एकीकडे तीनशे सत्तर कलम आणलंय, मात्र कुठेतरी मुस्लिम विरुद्ध हिंदू अशा देखील भावना देखील.
त्यांच्या राजकीय फायद्यासाठी हिंदू मुसलमानांची लढाई करणं हा त्यांना राजकीय फायदा वाटतो, पण हे देशासाठी अत्यंत घातक आहे.
मुंब्रा परिसरात गुरुवारी सकाळी Social Democratic Party of India या संघटनेनं स्वातंत्र्य दिनानिमित्त तिरंगा मिरवणूक काढली होती. या मिरवणुकीत तिरंगा झेंडा आणि महापुरुषांच्या पोस्टरसोबतच टिपू सुलतानचं पोस्टर दिसून आलं. दोन दिवसापूर्वी याच परिसरात लावण्यात आलेल्या टिपू सुलतानचं पोस्टर पालिका प्रशासनानं काढून टाकलं होतं. मुंब्रा शहरात दोन दिवसापूर्वी टिपू सुलतानचं पोस्टर लावलं, हे पोस्टर पालिकेनं काढून टाकलं. हा विषय चर्चेचा असतानाच गुरुवारी सकाळी मुंब्रा शहरात स्वातंत्र्य दिनानिमित्त निघालेली तिरंगा मिरवणूक सर्वत्र चर्चेचा विषय बनली आहे. या संघटनेनं स्वातंत्र्य दिनानिमित्त तिरंगा मिरवणूक काढली. मुंब्रा रेल्वे स्थानक ते कौसा अशी ही मिरवणूक काढण्यात आली होती. या मिरवणुकीत नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. या मिरवणुकीत दुचाकीस्वारांच्या पाठीमागे बसलेल्या व्यक्तींच्या हातात तिरंगी झेंडे आणि अनेक महापुरुषांचे पोस्टर होते. यामध्ये टिपू सुलतानच्या पोस्टरचाही समावेश होता. दुचाकीस्वार मोठ्या संख्येनं मिरवणुकीत सामील झाले होते. या मिरवणुकीमुळे रस्ते वाहतुकीस अडथळा निर्माण झाला. यावरून वाहतूक पोलीस आणि आयोजकांमध्ये वाद झाला, परंतु काही वेळातच पोलिसांनी आयोजकांची समजूत काढून मिरवणुकीला पुढे सोडलं. ठाणे महापालिका क्षेत्राला पाणीपुरवठा करणाऱ्या भूमिगत जलवाहिन्यांमधून होणारी पाणी गळती शोधण्यासाठी पाणी गळती शोध यंत्र खरेदी करण्याचा निर्णय प्रशासनानं घेतलाय. अनेकदा भूमिगत जलवाहिन्यांमधून होणारी गळती शोधण्यासाठी कॉन्क्रीट तसंच डांबरी रस्त्यांची मोठ्या प्रमाणावर खुदाई करावी लागते, परंतु या यंत्रामुळे पाणी गळती नेमकी कुठे होतीये हे शोधता येणार असल्यानं तेवढ्याच भागात रस्ते खोदाई करावी लागणार असून त्यामुळे रस्ते खोदाई आणि दुरुस्तीवरील खर्चात बचत करणं शक्य होईल. स्मार्ट वॉटर लीक डिटेक्टर यंत्राद्वारे तीन मीटर अंतरापर्यंतच्या भूमिगत जलवाहिन्यांची गळती शोधणं शक्य होईल. काही महिन्यांपूर्वी पालिकेच्या पाणीपुरवठा विभागानं हे यंत्र कशाप्रकारे हाताळून पाणी गळती शोधता येईल याची पडताळणी केली होती. मुंब्रा येथील आंबेडकर नगर परिसरातील भूमिगत वाहिनीतून होणारी गळती या यंत्राद्वारे शोधून काढण्यात आली होती. त्यानंतर पालिकेनं हे यंत्र खरेदी करण्याचा निर्णय घेतलाय.
तसंच शहरात मोठ्या प्रमाणावर रस्ते रुंदीकरण आणि नूतनीकरणाची कामं झाली असून त्यात जलवाहिन्यांचं स्थलांतरित करण्याबरोबरच नवीन जलवाहिन्या टाकल्या आहेत. त्यामुळे या जलवाहिन्या नेमक्या कुठून कशा गेल्या आहेत ते शोधण्यासाठी जलवाहिनी लोकेशन डिटेक्टर यंत्रही खरेदी केलं जाणार आहे, अशी माहिती पालिकेनं दिली.
आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवरती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा.
लाडकी बहीण योजना यशस्वीपणे राबवल्याबद्दल महिलांनी बांधली मुख्यमंत्र्यांना राखी. Rotary Club of Thane Hiranandani Estate लिजंडच्या वतीनं वेगळ्या पद्धतीनं स्वातंत्र्य दिन साजरा आणि जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न.
आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा एकशे तीन साईलेक आदर्श नगर, कोलबाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक सात सहा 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 दोन एक तीन एक चार एक. आमचा ईमेल I D आवाज माझा dot T V news at Gmail dot com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.